नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक गावरान शेंगोळे, जे चविष्ट आणि पचायला हलके असतात. चला तर मग लागणारे साहित्य आणि कृती पाहूया. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अद्रक टाकून घ्यायचे आहे, 4-5 हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि जिरे टाकायचे आहे आणि हे सर्व आता वाटून घ्यायचं आहे. जाडसर याची भरड करून घ्यायची आहे आपल्याला. तर शेंगोळ्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, नंतर 2 चम्मच ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बेसन पीठसुद्धा टाकू शकता. हळद टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत आणि वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे मगाशी जो आपण करून घेतलेला तो. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर हे कोरडे जिन्नस अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. तर मळलेल्या पिठामधला थोडासा गोळा मी बाजूला काढून घेणार आहे, तो नंतर यूज करायचा आहे आपल्याला. कशासाठी करायचा तो नंतर तुम्हाला कळेलच. तर तोपर्यंत आता आपण शेंगोळे तयार करून घेऊया. तर इथे आता थोडंसं पीठ घेऊन त्याला तेल लावून आपल्याला असं रोल करून घ्यायचं आहे, हाताने प्रेस करायचं आहे आणि बारीक असे शेंगोळे त्याचे करून घ्यायचे आहेत. जास्त जाडसुद्धा नाही करायचे, कारण त्याला शिजायला वेळ लागतो आणि खायलासुद्धा जास्त टेस्ट येत नाही मग त्याने. तर या पद्धतीने आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. बघू शकता, परत एकदा मी दाखवते तुम्हाला. तर शेंगोळे इथे बनवून तयार झालेले आहेत. आपण आता फोडणीची तयारी करूया. तर इथे कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, जास्त तेल नाही यूज करायचं आपल्याला. नंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि वाटलेला आपण मगाशी तो मसाला आहे ना, अद्रक लसूण कोथिंबीर वगैरे आपण जे वाटलेलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि ठेचलेला लसूण परत त्याच्यामध्ये मी वरती ॲड केलेला आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे सर्व छान फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि थोडीशी लाल मिरची टाकलेली आहे, कारण हिरवी मिरची जास्त तिखट नव्हती, त्यामुळे मी अजून लाल तिखट याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि याच्यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता पाण्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून शेंगोळे सर्व सोडून घ्यायचे आहे. आणि मगाशी जे थोडंसं मी पीठ ठेवलं होतं बाजूला, तर त्याच्यामध्ये पाणी टाकून मी मिक्स करून घेतलं आहे. आता ते पाणी आपल्याला या शेंगोळ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्याने छान असे दाटसर आपले शेंगोळे होतात आणि खूप चविष्टसुद्धा लागतात. तर झाकण ठेवून 10 मिनिटे मी शेंगोळे शिजवून घेतलेले आहेत. तर बघू शकता इथे छान शिजलेले आहेत आणि त्याची ग्रेव्हीसुद्धा बघू शकता किती छान अशी आलेली आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही, ह्या पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. तर खूप टेस्टी लागतात हे अशा ह्या पद्धतीने शेंगोळे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.